ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील शंभर फुटी चौक परिसरात सव्वीस वर्षीय संदीप राठोड नावाच्या तरुणाची पाच जणांनी मिळून धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कल्याण गुन्हे शाखा पोलिसांनी तपास करत अठ्ठेचाळीस तासाच्या आत दोन संशयित आरोपींना बेड्या ठोकल्यात, तर कोळसेवाडी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. अरविंद गळपांडे उर्फ पेंद्या, शेफ उर्फ साहिल नसीर शेख, विद्यासागर मूर्तील उर्फ अण्णा अशी या तीन आरोपींची नावं असून एक आरोपी अल्पवयीन आहे. जुन्या वादातून हत्या केल्याचं तपासात उघड झालं असून या प्रकरणाचा तपास कोळसेवाडी पोलीस करतायत.
दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा साडेसहाच्या सुमारास शंभर फुटी रोडजवळ एक खुनाचा गुन्हा घडला होता. त्यामध्ये एकूण चार लोकांना संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यापैकी तीन आरोपितांना आम्ही अटक केलेलं आहे. त्यापैकी पेंद्या अर्जुन काळपांडे, दुसरा शेख उर्फ शाहिल शेख आणि तिसरा विद्यासागर मूर्तील असे तीन आरोपी आहेत आणि त्या तीन आरोपितांना आम्ही आता अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी आणि मयत यामध्ये पूर्वीपासूनची दुश्मनी आहे. या प्रकरणामध्ये अगोदरही मानपाडा या ठिकाणी या आरोपीपैकी एकाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल असून जी जो मयत झालेला आहे त्याच्या मित्रांनी मित्रांनी तो केला होता आणि त्यांना अटक झालेली आहे. सदरच्या गुन्ह्यातील जे अटक झालेले तीन आरोपी आहेत त्यापैकी दोन आरोपींवरती यापूर्वीचे सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याबरोबर जो मयत आहे त्यावरती सुद्धा मर्डरसारखा आणि अटेम्प्ट टू मर्डरसारखे गुन्हे दाखल आहेत. जो एक तारखेला मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये नवीन कायद्याचे सक्त कलम लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे त्र्याण्णव तीन, एकशे नव्वद आणि याच्यासह महा महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचे आणि शस्त्र अधिनियमाचे कलम पण लावण्यात आलेले आहेत. त्यामुळं सदरच्या आरोपींना गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे आणि त्यांना शिक्षाही जास्त होईल.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya.
Astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.